काही म्हणजे विरोधकांकडनं हे मतदान मतदानात म्हणजे अशा प्रकारचा हा प्रकार म्हणजे अशा प्रकारची ही घटना घडलेली आहे यामागचा उद्देश हेच होता मला हे दोन तीन दिवसापासून माहीत होतं शांततेत चालू असणारी निवडणूक याच्यात कुठंतरी अशा प्रकारच्या घटना निर्माण करून लोकांच्या मनात दहशत निर्माण करण्याचं काम विरोधक करणारे हे माहीत होतं कारण ते पूर्ण निवडणूक कधीच विकासाच्या मुद्द्यावर एकही दिवस ते बोलले नाही आणि त्यांचं म्हणणं एकच होतं की निवडणुकीच्या निकालातनं कळल की आम्ही काय केलं अठरा वर्षाचा हिशोब त्यांना मागत होतो तर ते काही बोलत नव्हते आणि एक वर्ष विजय आमदार झाल्यानंतर जे काही विकास कामं गेवराय शहरात केले मला कुणीच हिशोब मागत नव्हतं मला कुणी काही म्हणतही नव्हतं की हे काम कसं केलंय काही हे काम ते काम त्याच्यावर बोलत नव्हते साधारण एका वेळेस सत्तर बहात्तर मिनिट भाषण करून एकशे एकोणसाठ वेळेस माझंच नाव घेत होते ते फक्त म्हणून विकासाच्या मुद्द्यावरनं लोकांची लोकांची दिशाभूल करून दुसरीकडे कर घेऊन जाण्याचा हा प्रयत्न होता आणि मतदान अतिशय शांततेत चालू आहे जवळपास पन्नास टक्केच्या वर मतदान गेलेलं आहे शांततेत चालू आहे कुठेही काही सकाळच्या घटनेच्या नंतर कुठेही काही अशांततेचा असा काही प्रकार नाही लोक बाहेर येत आहेत आणि मी आवाहन करेल लोकांनी अतिशय शांतता आहे गेवराय शहरात लोकांनी बाहेर येऊन मतदान करावं आपला मतदानाचा हक्क बजवावा कोणाच्या तरी दहशतीला वगैरे बळी पडू नाही हे गेवराय शहर जे काय एका विकासाच्या मुद्द्यावर आपण ही नगरपालिकेची निवडणूक लढवलेली आहे आणि म्हणून हे सगळं काही समोर आहे तुमच्याकडं जाहीरनामा समोर आहे झालेले कामं तुमच्या समोर आहे आणि इतकं स्वच्छ कारभार असताना या एक वर्षाचा तुम्हाला काही बोलायला जागाच नव्हती आणि का त्याच्यामुळे हा प्रकार असं काही झाला प्रयत्न कोणी केला नंतर कारण काय होतं आणि प्रश्न बंगल्यामध्ये येऊन देखील मारहाणी हो माझे स्वी सहायक अमृत डावकर यांच्याशी हातापाई झाली इथं कुणी नव्हतं आणि हे त्यांनाही माहीत होतं कुणी नव्हतं आणि मग स्वाभाविक आहे आता ऍक्शनला रिॲक्शन आहे त्याच्यात मात्र घडलेली घटना गंभीर आहे या संदर्भात करणार मार्ग कर मतदान शांततेत पार पाडूयात याविषयी जरूर बोलूयात तुम्ही या संदर्भात काही तक्रार देणार आहात काही झाले का नाही मी त्या संदर्भातली माहिती घेतलेली नाही पण आता ना मी जे आता बाजूला होतो ते मी लोकांशीच बोलतोय सध्या बुथवरचे लोक विजय परत गावातील मी विजयला आता बोलत होतो की तुम्ही परत बीडला जा म्हणून लवकर आणि ह्या जे काही याची माहिती मी जरूर घेईल थोड्या वेळानं परंतु आता माझ्या दृष्टिकोनात नाही मतदान शांततेत पार पडणे अतिशय महत्वाची गोष्ट आहे लोकांनी बाहेर निघून मोठ्या संख्येनं बाहेर निघून या मतदानात आपला हक्क बसवावा मी अतिशय नम्रपणे तुम्हाला विनंती शहरात कसल्याही प्रकारचा तणाव नाही आता हे घडवून आणलेलं होतं पवार कुटुंबियांना हे घडवून आणलं आणि सगळ्यांनी मिळून घडवून आणलं त्यांना हे केल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता त्यांना पण मला वाटतं आज पोलीसनं बऱ्यापैकी ही परिस्थिती म्हणजे त्याच्यावर कंट्रोल आहे आता आणि अतिशय शांततेत मतदान चालू आहे मी लोकांशी बोलतोय जवळपास सहा सात बुथच्या बूथ प्रमुखांशी बोललोय लोकांशी बोलतोय आणि मतदान अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे या घटनेनंतर पोलीस अधीक्षक नवमित कावत यांनी देखील गेवऱ्यामध्ये भेट दिली आहे तुमची काही चर्चा झाली ते या सगळ्या प्रक्रिये दरम्यान हो मला अधीक्षक आपलं पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षकांचा मला फोनही आला होता माझा फोन होऊन बोलणं झालंय आणि त्यांनी मला सांगितलं होतं जे काही कंप्लेन असेल ते घेऊयात आणि परिस्थिती आटोक्यात आहे तुमच्याकडूनही शांतता ठेवण्याचा प्रयत्न कर, करा त्यांच्याकडून ठीक आहे आमच्याकडे काही अडचणच नाहीये आणि काय ते तक्रार विक्रार नंतर पाहूया पहिलं मतदानाचं पाहूया संध्याकाळी काय ते त्याचा आढावा घेऊन त्याची माहिती घेऊन आपण जरूर बोलूया थँक्यू